तर सर्वांची काळजी वाढवणारी ही बातमी आणि बातमी आहे कोरोना संदर्भातली.
ही काळजी वाढवणारी बातमी आहे. तर राज्यामध्ये पुन्हा कोरोनाची वाढ व्हायला लागलेली आहे. कोरोनाचे रुग्ण आढळून यायला आहेत. त्यामध्ये जर काल पाहिलं तुम्ही शनिवारी, तर पूर्ण राज्यामध्ये जवळपास 154 रुग्ण हे आढळून आले आहे आणि त्यापैकी एका रुग्णाचा मुंबईमध्ये मृत्यूसुद्धा झालेला आहे. राज्यामध्ये मुंबई शहरामध्ये या कोरोनाचं प्रमाण जास्त दिसून येत आहे. इथे महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जो हा नवीन व्हेरियंट आहे त्यामुळे माणसांना जास्त त्रास होत नाही आणि याचा प्रभाव सुद्धा कमी आहे. त्याच विषयीची बातमी तुम्ही पुढे पाहू शकता.
मुंबईसह राज्यात कोरोना रुग्णांमध्ये सध्या वाढ होताना दिसतीये. मुंबईमध्ये शनिवारी एका कोरोना बाधिताचा मृत्यू झालाय. शनिवारी राज्यामध्ये 154 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे आणि यामध्ये एकट्या मुंबईमध्ये 21 नवे कोरोनाचे रुग्ण आढळलेत. मुंबईमध्ये चेंबूर इथं 52 वर्षाच्या व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. या व्यक्तीला गुरुवारी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्याला
अशाच बातमीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.